अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा Mahamedia24, सदैव तत्पर.
हातकणंगले नगरपंचायतीसाठी आज अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी एकाहत्तर उमेदवारी अर्ज दाखल झाले असून आज अखेर एकशे पन्नास उमेदवारांनी नगरसेवक पदासाठी अर्ज दाखल केले आहेत. तर नगराध्यक्ष पदासाठी तेरा उमेदवारांनी अर्ज दाखल केले आहेत. एकवीस नोव्हेंबर रोजी माघारीचा दिवस असून माघारीनंतरचे खरे चित्र समोर येणार आहे. हातकणंगले नगरपंचायतीच्या सतरा जागांसाठी सार्वत्रिक निवडणूक होत आहे. सुरुवातीला महायुती व महाविकास आघाडी यांच्यातच राजकीय संघर्ष होईल असे वाटत असताना महायुती व महाविकास आघाडीमधील सर्वच पक्षांनी एकला चलोची भूमिका घेतल्याने हातकणंगले नगरपंचायतीत राजकीय संघर्ष पाहायला मिळणार आहे. मात्र अर्ज माघारीनंतरच खरे चित्र समोर येणार आहे. दोन चार दिवसात काही राजकीय घडामोडींना वेग येणार असून माघारीसाठी अर्थपूर्ण घडामोडी घडण्याच्या शक्यता नाकारता येत नाहीत. सर्वच उमेदवारांना शक्तीप्रदर्शन करत स्वतःची राजकीय ताकद दाखवण्याचा प्रयत्न केला आहे.
तर मग चला सबस्क्राईब करायला विसरू नका Mahamedia twenty four news चॅनलला. Mahamedia twenty four सदैव तत्पर.